घरा येती. ज्ञानोबाराय तिथं बोलतात, पण इथं तुकोबाराय म्हणतात, पाहुणे घरासी आज आले ऋषिकेश. आज देव घरी आले. आणि तो देव घरी आल्यानंतर महाराज म्हणतात, असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगू दशा. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्मा मंगळ. हरीची दासा हरी दाही दिशा, भावे जैसा तैसा. तुकोबारायांची काय अवस्था आहे? महाराज म्हणतात, मी वासुदेव
आशा कोण घे माये सांगता.
सकाळची वेळ आहे. सिद्ध बेटावरती माझे ज्ञानोबाराय त्या फांदीवर बसलेल्या कावळ्याशी बोलतायत. सकाळची काय वेळ आहे का? ज्ञानोबाराय त्या कावळ्याशी बोलतायत, आज सकाळी सकाळी फांदीवरती दाराच्या समोर बसून ओरडतोयस, म्हणजे आज काही घरी पाहुणे येणार आहेत की काय? ज्ञानोबाराय त्या कावळ्याशी असं विचारतात, तू जर माझा देव पाहुणा येणार आहे असं जर सांगितलं ना, दुधे भरोनी वाटी लावेन तुझ्या रे ओठी, दुधे भरोनी वाटी लावीन तुझ्या रे ओठी, सत्य सांगे गोठी तो येईल काय? अरे ज्ञानोबाराय आणखी बोलतात त्याच्याशी. उडरे उडरे काऊ, तुझे सोन्याने मडवीन पाऊ. उडरे उडरे काऊ, सोन्याने मडवीन पाऊ. पाहुणे पंढरी राव घरा येते.
हा, हा, हा.